गुड इव्हनिंग सगळ्यांना. आजच्या लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. थोडा वेळ आहे, आपण वाट बघूया. Shri Swami Samarth Nitin sir, Gyan Hunt by Bunty, thank you. आपण आवाज थोडा वाढवूया. माझा आवाज येतो का सगळ्यांना? आज आपण स्वामीचरित्र सारामृतचे पुढचे अध्याय बघणार आहोत, ते म्हणजे 10, 11 आणि 12 असे 3 अध्याय बघतोय. Yes, thank you. काल आपण 7, 8, 9 असे 3 अध्याय केलेत. आज आपण 10, 11, 12 करूया. मुद्दाम 7:10ची स्ट्रीम दिली आहे, म्हणजे सगळेजण जॉईन होईपर्यंत 5 मिनिटे सगळ्यांना बघायला मिळतं आणि ऐकायला मिळतं. करू.
चला चालू करूया आपण अध्याय 10वा. श्री स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः. गाठी होते पूर्वपुण्य म्हणून पावलं नरजन्म यांचे सार्थकोत्तम करणे उचित आपणा. ऐसा मनी करून विचार आरंभिले स्वामीचरित्र ते शेवटासे नेणार स्वामी समर्थ असतील. हावेरी नामक ग्रामी यजुर्वेदी गृहस्थाश्रमी बाळाप्पा नामे द्विज कोणी राहत होते आनंदे. संपत्ती आणि संतती अनुकूल सर्व तयाप्रती सावकारी सराफी करती जनी वागती प्रतिष्ठित. 30 वर्षांचे वय झाले संसारात उबगले. सद्गुरु सेवेंचे दिवस आले मती पालटली तयांची. जरी संसारी वर्तते तरी मनी नाही शांती. योग्य सद्गुरू आपणाप्रती कोठे आता भेटेल. पंचपक्वान्ने सुवर्णताटी भरोनी आपणा पुढे येती पाहुनिया स्वप्नी अशा गोष्टी उल्हासले मनस. तात्काळ केला निर्धार सोडावे सर्व घरदार मायापाश दृढतर विवेकशास्त्रे तोडावा. सोलापुरी काम आम्हासे ऐसे सांगून सर्वत्रासे निघाले सद्गुरु शोधासी. घरदार सोडिले. मुरगोड ग्राम प्रख्यात तेथे आले फिरत फिरत जिथे चिदंबर दीक्षित महापुरुष जन्मले. मुरगोडी मल्हार दीक्षित वेदशास्त्री पारंगत धर्मकर्मी सदारत ईश्वर भक्त तैसाचे. परितया नाही संतती म्हणून या उद्विग्न चित्ती मग शिवाराधना करीती कामना चित्ती धरुणी. 12 वर्ष अनुष्ठान केले शंकराचे पूजन सदाशिव प्रसन्न होऊन वर देत तयांसी. तुझी भक्ती पाहून संतुष्ट झाले माझे मन मीच तुझा पुत्र होईन भरवसा पूर्ण असावा. ऐकोनिया वरासे आनंदले मानसे वार्ता सांगता कांतेसी तेही चित्ती संतोषली. 9 मास भरता पूर्ण कांता प्रसवली पुत्ररत्न. मल्हार दीक्षित आनंदन संस्कार केले यथाविधी. चिदंबर नामाभिमान ठेविले तया लागून शुक्लपक्ष शशी समान बाळ वाढू लागले. पुढे केले मौजे बंधन वेदशास्त्रे झाले निपुण निघुंट शिक्षा व्याकरण काव्यग्रंथ पडविले. एकदा यजमानांच्या घरी व्रत होते गजगौरी चिदंबर तया अवसारी पूजे लागी आणले. प्राणप्रतिष्ठा मंत्र म्हणता गजाशी प्राण येऊन तत्वता चालू लागला ते हे पाहता विस्मित झाले यजमान. ऐशा लीला अपार दाखविती चिदंबर प्रत्यक्ष ते का शंकर जगदुद्धारार्थ अवतरले. असो पुढे प्रौढपणी यज्ञ केला दीक्षिताने सामग्री सर्व सामग्री मिळवून द्रव्य बहुत खर्चिले. तया समयी एके दिनी ब्राह्मण बैसले भोजनी तूप गेले सरोनी दीक्षितांते समजले. जले भरले होते घट तयासी लाविता अमृतहस्त ते घृत झाले समस्त आश्चर्य करती सर्वजन. तेव्हा पुणे शहरामाजी पेशवे होते रावबाजी एके समय ते सहजी दर्शनाते पातले. अन्यायाने राज्य करता दुसऱ्यांचे द्रव्य हरित त्यामुळे जन झाले त्रस्त दाद त्यांची लागेना. तयाने हे ऐकून मुरगुडे आले धावून म्हणते दीक्षितांशी सांगून दाद आपली लावावी. रावबाजीसी वृत्तांत कर्णोपकर्णी झाला श्रुत म्हणती जे सांगतील दीक्षिते अमान्य करवनी. मग दीक्षितांचे निरोप पाठवला आम्ही येतो दर्शनाला परे आपण आम्हाला त्वरित निरोप देईजे. ऐसे सांगता दीक्षिताप्रती त्यावेळी काय बोलती आता पालटली तुझी मती त्वरित मागसी निरोप.
कोपला तुजवर ईश्वर जाईल राज्यलक्ष्मी सर्व वचनी ठेवी निर्धार निरोप तुझला दिला असे. सिद्ध वाक्य सत्य झाले. रावबाजींचे राज्य गेले. ब्रह्मावर्ती राहिले परतंत्र जन्मावर. एके समय अक्कलकोटी दीक्षितांचे निघाले गोष्टी. तेव्हा बोलले स्वामी यती, आम्ही त्याते जाणतो. यज्ञ समारंभांचे अवसरी आम्ही होतो त्यांचे घरी. तूप वाढवण्याची कामगिरी आम्हाकडे ते होती. महासिद्ध दीक्षित त्यांचे वर्णिले मुरगोडी बाळप्पा येत पुण्यस्थान जाणून. तेथे ऐकला वृत्तांत अक्कलकोटी स्वामी समर्थ भक्तजन तारणार्थ येती रूपे प्रगटले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत. नाना प्राकृत कटा संमत सदा परिसतो प्रेमळ भक्त दशमोध्याय गूढः. श्री स्वामी राजार्पणमस्तु. शुभं भवतु. श्रीरस्तु. अध्याय 11वा. श्री गणेशाय नमः. मागील अध्याय वर्णिले बाळप्पा मुरगोडे आले, पुण्यस्थानी राहिले 3 रात्री आनंदे. तेथे कळला वृत्तांत अक्कलकोटी साक्षात येथे रूपे श्री दत्त वास्तव सांप्रत करताती. परी मुरगोडीचे विप्र बाळप्पासी सांगत गाणगापूर विख्यात महाक्षेत्र भीमातीरे तेथे आपण जाऊन बैसा हो अनुष्ठानी. श्री गुरु स्वप्न येऊन सांगते तैसे करावा. मानवला तयासी विचार निघाले तेथून सत्वर जवळ केले गाणगापूर परम पावन स्थान ते. बाळाप्पा तेथे पातले स्थान पाहून आनंदले. नरसिंह सरस्वती पाऊले प्रेम भावे वंदिले. प्रातःकाळी उठून संगमावरी स्नान करून जप ध्यान आटोपोनी मागती येती गावात. सेवेकऱ्या सोबती मागोनी मधुकरी भजन संगमावरी परतोनी येती ते. मध्यान्ह स्नान करोनी पुन्हा बैसती जपध्यानी असता वासरमनी संध्या स्नान करावे. करुणी संध्या वंदन जप आणि नाम स्मरण रात्र पडता परतोन ग्राम माझी येती ते. सद्गुरु प्राप्ती करिता सोडून गृह सुतकांता शीतोष्णाची पर्वा न करता आनंद व्रते राहते. शीतोष्णाचा होय त्रास अर्धपोटी उपवास परितयांचे मानस कहा कदा उदास नोहेचे. अय्याराम सेवेकरी राहत होते गाणगापुरी त्यांनी देखून ऐसी पुरी बाळाप्पासे बोल, तुम्ही भिक्षा घेऊन नित्य आमचे सदनी जे जे पडते तुम्हास कमी तेथे आम्ही पुरवूजी. बाळाप्पासी मानवले 2 दिवस तैसे केले पोट भरून जेवले परी संकोच मानस जाणे सोडिले त्यांचे घरी. मागून या मधुकरी जाऊन या संगमावरी जोळी उदकी बुडवावे आणून या बाहेरी बैसोनी तिथे शिळेवरी मग खाव्या भाकरी ऐसा नेम चालू. ऐसे लोटले काही दिवस सर्व शरीर झाले कृश निशिदिनी चिंता चित्तास सद्गुरु प्राप्तीची लागली. ही नापले प्राक्तन भोगभोगी दारुण पहावे सद्गुरु चरण ऐसे पुण्य नसेचे. एक मास होता निश्चित स्वप्नी तीन यतिमूर्त येऊन या दर्शन देते बाळाप्पा चित्त सुखा. 15 दिवस गेल्यावर निद्रिस्त असता एके रात्री एक ब्राह्मण स्वप्नाभितरी येऊन आज्ञापी. अक्कलकोटी श्री दत्त स्वामी रूपे नांदत तेथे जाऊन त्वरित कार्य इच्छित साधावे. आपण केले अनुष्ठान परी ते न झाले पूर्ण आणखी काही दिन क्रम आपुला चालवा. मग कोणी एके दिवशी बाळप्पा आले संगमाशी वृक्षातळी ठेवून वस्त्रांसी गेले स्नान करा. परतले स्नान करून सत्वर आले त्या स्थानी वस्त्र उचलता खालून वृश्चिक एक निघाला. तयासी त्यांनी न मारिले नित्यकर्म आटोपले ग्राम माझे परत आले गेले भिक्षेकारणी.
त्या दिवशी ग्राम भीतरी पक्वान्न मिळाले घरोघर. बाळाप्पा तोषले अंतरी उत्तम दिन मानले. अक्कलकोटी जावयासे निघाले मग त्याच दिवशी उत्तम शकून तयांसी मार्गावरी जाहले. चरण चाली चालोनी अक्कलकोटी दुसरे दिनी बाळाप्पा पोचले येऊनी नगरी रम्य देखिली. जेथे नरसिंह सरस्वती यतिरूपे वास करीती तेथे सर्व सौख्य नांदती आनंद भरला सर्वत्र. तया क्षेत्रींचे महिमान केवी वर्णू मी अज्ञान प्रत्यक्ष जे वैकुंठ भुवन स्वामी कृपेने जाहले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत श्रोते सदा परिसोत. एकदशोध्याय गूढः. श्रीरस्तु शुभं भवतु. आता आपण बघतोय अध्याय 12वा. श्री गणेशाय नमः. करा जगोद्धार हरव्या भूभार वारंवार प्रेम परमेश्वर नाना अवतार धरित असे भक्तिजन तारणार्थ अक्कलकोटी श्री दत्त यती रूपे प्रगट होत तेची समर्थ श्री स्वामी. गताध्यायाच्या अंती बाळप्पाले अक्कलकोटी पुण्यनगर पाहुनी दृष्टी आनंद पोटी नचे मावे. त्या दिवशी श्री समर्थ होते खास बागेत यात्रा आली बहुत गर्दी झाली जवळ श्रीजवळ. दर्शनेच्छा उत्कट चित्ती खडीसाखर घेऊन हाती गर्दी माझी प्रवेश करती स्वामी सानिध्य पातले. अजानुबाहू सुहासवदन श्री स्वामी मूर्ती पाहून बाळाप्पाने धावून तृढ चरण धरिले. येऊन या भानावरती श्रीचरणांची सोडली मिठी ब्रह्मानंदमय पोटी स्तोत्र ओठी गातसे. श्री समर्थ त्यावेळी पडले होते भूतळी उठून काय केली लीला एक विचित्र. सर्व वृक्षांस आलिंगन दिले त्यांनी प्रेम करून बाळाप्पावरचे प्रेम ऐशा कृतीने दाविले. त्यास एक जहागीरदार ते होते बिराड तयार म्हणती जावो दर्शन म्हणती जाऊन स्वामीसी अर्पण करण नैवेद्यासी अवश्य म्हणून तयांसी बाळाप्पा तेव्हा चालले. समय समर्थ अस्तिनूप मंदिरात राजाज्ञे वाचून तेथे प्रवेश कोणाचा न होय. मार्गावरून परतले सत्वर बिराडवरती आले. तेथे नैवेद्य अर्पण केले मग सरिले भोजन. नित्य प्रातःकाळी उठून षटकर्मा ते आचरून घेऊन स्वामी दर्शन जपा लागी बैस. श्री शंकर उपास्य दैवत त्यांचे करावे पूजन नित्य. मध्यान्ही येता आदित्य जपानुष्ठान आटपावे. करी झोळी घेऊन श्रीस्वामी जवळी येऊनी मस्तक ठेवणी चरणी जावे भिक्षेकारणे. मागोनिया मधुकरी मग यावे बिराडवर जी मिळेल भाजी भाकरी त्याने पोट भरावे. घ्यावे स्वामी दर्शन मग करावे अनुष्ठान. अशा प्रकारे करून अक्कलकोटी राहील. चोळपादी करून सेवेकरी बहुत जन त्यात सुंदराबाई म्हणून मुख्य होती त्यावेळी. की दिवशी तयासी बाई यज्ञ करी येशी आपण श्रीसेवेसी करीत जावे आनंदे. बहुत जन सेवे करी बाई मुख्य त्या माझारी सर्व अधिकार तिच्या करी व्यवस्थेचा होता पै. या कारणे आपसात भांडणे होती सदोदित श्रीस्वामींची तेथे अव्यवस्था होत असे. हे बाळप्पांनी पाहुनी नाना युक्ती योजिनी मोडून टाकिले भांडण एकचित्त सर्व केले. बाळप्पाची प्रेमळ भक्ती पाहून संत स्वामीप्रती दृढभाव धरून चित्ती सेवा करीते आनंदे. ऐसे लोटता काही दिवस बाळाप्पाची या शरीरास व्याधी जडली रात्रंदिवस चैन नसे क्षणभर. भोगभोगता काही दिवस कागदाची पुडी बेंबीतून पडली ती पाहता उकलोनी विष त्यातून निघाले. पूर्वी कोण्या कृतज्ञ बाळाप्पासी यावे मरण विष दिदले कानोल्यातून पडले आज बाहेर. स्वामी कृपेने आजवरी गुप्त असे उदरी सद्गुरु सेवा त्यांचे करे व्हावी लिखित विधींची. प्रत्येक सोमवारी तयानी महादेवाची पूजा करून मग यावे परतून स्वामी सेवे कारणे. हे पाहून एके दिवशी बाई विनवे समर्थांसी आपण सांगून बाळाप्पासे शंकर पूजनीवर जावे.
तैशी आज्ञा तयाप्रती एकी दिनी समर्थ करते परी बाळाप्पाचे चित्ती विश्वास काही पटेना. बाईंच्या आग्रहावरुनी समर्थे दिली आज्ञा जाणे ते नसेल सत्यपूर्ण विनोद केला निश्चय. पूजा करणे उचित न करवे हेची सत्य यापरे चिठ्ठ्या लिहित प्रश्न पाहत बाळाप्पा. चिठ्ठी तयातुनी उचलून पाहता वाचून न करवेची पूजन तिये माझे लिहिले. तेव्हा सर्व भ्रांती पेटली. स्वामी आज्ञा सत्य मानली. ही भानगड पाहिली श्रीपाद भटजींनी. श्रीपाद भट एके दिवशी काय बोले बाळाप्पासे दारापुत्र सोडून देशी आपण येथे राहिला आपण आल्यापासून आमचे होते नुकसान ऐसे बोल ऐकून बाळाप्पा मनी खिन्न झाला. स्वामींनी मज आज्ञा द्यावे मी जातो आपुल्या गावी परी मी युक्ती योजावे आज्ञा होईल ऐशीचा. श्रीपाद भट्ट एके दिवशी विचारले समर्थ जावई याची बाळाप्पा बोलत कुलदेवतेचे दर्शन नित्य बाळाप्पा येथे करत असे. श्रीपाद म्हणे बाळाप्पासे समर्थ न देते आज्ञेसी तरी टाकून चिठ्ठ्यांसी आज्ञा द्यावे आपण. तयाचे कपट न जाणून अवश्य म्हणे त्याच दिनी दोन चिठ्ठ्या लिहून उभयांतनी टाकिल्या. चिठ्ठी काय आपुल्या करी भटजी उचली सत्वरी येथे राहून चाकरी लिहिलेसे चाकरी करी ऐसे लिहिलेसे. स्वामी चरणी दृढ भक्ती बाळाप्पाची जडली होती. कैसा दूर तया प्रती करतील येथी दयाळ. इति श्री स्वामी चरित्र सारामृत. नाना प्राकृत कथा समत सदा प्रेमळ परिसोत. द्वादशोध्याय गोडहा. श्री राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज अर्पणमस्तू. आपले तिन्ही अध्याय वाचून झालेले आहेत. श्री स्वामी चरित्र सारामृतचे अध्याय 10, 11 आणि 12 वाचून झालेले आहेत. आता आपण स्वामी समर्थांचा एक माळ जप करतोय आणि सगळ्यांनी जॉईन व्हा जप करण्यासाठी. श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आपल्यास तिन्ही अध्याय आणि एक माळ जप म्हणजे 108 वेळा स्वामींचा जप झालेला आहे. जॉईन केल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. पुन्हा या. आपण असं करून 3 पारायण कंप्लीट करणार. लास्टला आपल्याला जर नाही वेळ मिळाला तर आपण जास्त जास्त घेणार आहे अध्याय आणि असे करून आपले 3 पारायण पूर्ण होणार आहेत. आपलं दुसरं पारायण चाललं आहे. 21 अध्यायांचं आपलं पहिलं पारायण पूर्ण झालं आहे. 3-3 अध्याय असे 7 दिवस घेऊन आणि आपलं दुसरं पारायण चालू झालं. तर आपल्या गुरुपौर्णिमेपर्यंत 3 पारायणं झाले तर चांगलंच आहे. ज्यांना ज्यांना खूप भक्तीची खूप इच्छा आहे आणि जमत नसेल तर लाईव्ह जॉईन करा. 15 मिनिटे फक्त असतं आपलं लाईव्ह, जास्तीत जास्त 15 मिनिटे 17 मिनिटे असतं. कधी कधी नेटवर्क वगैरे नसेल तर थोडासा वेळ होतो. बाकी रेग्युलर 7:10ला जॉईन करायला हे करा. आणि जेव्हा गुरुपौर्णिमा होईल ना त्याच्यानंतर पण मी तुम्हाला की अजून तर सगळ्यांना thank you. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती पहिले अध्याय टाकलेले आहेत, अपलोड केलेले आहेत, तिथे जाऊन नक्की भेट द्या. आणि एकादशीचा पण व्हिडिओ आहे, इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आहे, तर जाऊन भेट द्या. चला आपली लाईव्ह आता इथेच संपूया. Thank you for joining. Bye bye.